महाराज राम राम.
राम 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 राम.
तुमचं नाव काय महाराज?
माझं नाव जगदीश धनराजगिरी महाराज कीर्तनकार.
कोणतं गाव?
हे डोंगरगाव, तालुका औराद, जिल्हा बिदर.
बरं बरं. मग आपल्या तुमच्या शेतासाठी आमचं खत कोणतं वापरलं महाराज?
ते तुमचं दोस्ती दिलेलं दाणेदार नंबर 1चं खत आहे. पेरणी झाल्यानंतर पेरणीच्या म्हणजे पेरताना सुद्धा ते दाणेदार खत विरघळायला सुद्धा वेळ लागत नाही त्याला.
बरं बरं बरं.
नंबर 1चं खत आहे. ह्यावर्षी खत वापरलं का असलं सोयाबीन आलेलं आहे.
हां, तुम्ही किती वर्ष झालं वापरता आपल्या कंपनीचं
आता हे 4 वर्ष झालं तुमच्या कंपनीचं खत वापरतो तो.
औषध?
आणि औषध एक 6 वर्षाचा अनुभव आहे.
बरं बरं बरं.
एकदा औषध मारल्यानंतर पुन्हा मारायची गरज नाही.
बरं बरं. म्हणजे सोयाबीनला किती वेळेस फवारणी करता तुम्ही एका ह्याच्यामध्ये सीझनमध्ये?
आता एका सीझनमध्ये सोयाबीनला 2 वेळेस फवारणी करताव.
हां, म्हणजे रासच म्हणा की.
हां, रासच. अगोदर एक साधा औषध मारताव, कारण किडे न झाल्यामुळं साधा औषध मारताव.
हां हां हां. हां हां.
नंतर जे चट्टा आलं सोयाबीनच्या त्या ह्याच्यातून चट्टा बाहेर पडल्यानंतर तुमचं औषध आणताव.
हं, हं. हं.
आणून ते औषध एकदा मारल्यानंतर त्याचा एक फायदा असा आहे, कळा बी येते वरे, पानावर कसल्याही प्रकारचं काही रंटपणा येत नाही, मऊपणा येतो, चांगल्या प्रकारची कळा येते.
हं, हं, हं. बरं बरं बरं. किड्यासाठी कसं आहे?
किड्यासाठी नंबर 1 आहे, कारण मारल्या मारल्या रिझल्ट आहे.
बरं बरं बरं.
दुसऱ्या दिवशी एकतर कळाही येते, फुलही चांगलं लागते, हे कण चांगलं लागते त्याचं, त्याची जोपासना होते.
हां हां हां. बरं बरं.
आम्ही भरपूर लागते.
कण पण भरपूर प्रमाणामध्ये लागतंय. बरं.
आम्ही एकदाच मारताव ते औषध, पुन्हा नंतर मारायची गरज नाही.
हां हां हां.
आणि तेच औषध तुरीला पण चालते नंतर.
हां हां हां. बरं बरं. आता तुरीला पण तुम्ही उतार वगैरे चांगला काढला म्हणा की.
चांगलं चांगलं काढलं.
आता सोयाबीनला तुम्ही किती, तुम्हाला टोटल शेती किती एकर आहे?
शेती आम्हाला टोटल 8 एकर जमीन आहे.
8 एकर आहे. आता इथं किती आहे तुमची महाराज?
आता सध्या इथं बघा 5 एकर जमीन आहे.
5 एकरमध्ये किती क्विंटल सोयाबीन उत्पन्न केलं?
आता 5 एकरमध्ये बघा, आता इथं पडले 4 बॅग सोयाबीन.
हां, 4 बॅगमध्ये किती?
4 बॅग म्हणजे बॅगला 9 पोते उतार दिले.
9 पोते उतार दिले. म्हणजे हे मारण्याच्या अगोदर आमच्या कंपनीचं औषध मारण्याच्या अगोदर किती पोते उतार देत होतं?
हां. 7 पोते उतार देतो तो, 2 पोते उतार वाढले,
7 पोते. 2 पोते हे मारल्यामुळे तुम्हाला 2 पोते उतार वाढले म्हणा की.
2 पोत्याचा फायदा झाला.
बरं बरं बरं. मग आता तुम्ही, आता आम्ही एवढं सगळं तुम्हाला दिलं, मग नंतर तुमच्या गावातील शेतकऱ्याला या तुमच्या शेजारी कुठलेही चार तुमचे ओळखीचे समजा, त्यांना तुम्ही का सांगू इच्छिता?
काय सांगता, हे असा अनुभव दाखवतो त्याला आणून शेतामध्ये, हे मारलेलं आहे बाबा, हे ह्याच्यापासून हे आहे, ते कोराजन माझ्या बाजूलाच आहे, बंधू मारलेला आहे, त्याच्यावर रंट कळा होती, ह्याच्यावर मऊ कळा आहे.
बरं बरं. हे हां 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 हां. बरं बरं.
त्याच्यापेक्षा एक 2 पोते उतार माझं जास्त आले या औषध मारल्यामुळं.
हां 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 हां. बरं, चांगली गोष्ट आहे.
शेजारी पाजाऱ्याला बी सुद्धा त्याचा अनुभव देऊन त्याला सांगितलेले आहे.
हां.
बऱ्याच लोकांना, बऱ्याच शेजाऱ्यांना ह्यावर्षी तुमचं औषध वापरलेलं आहे, त्याला सुद्धा अनुभव आले.
हं. बरं बरं. हां हां, गवर पण वापरल्यात समजा.
गवर सुद्धा वापरले, दाणेदार गवर, दोस्ती गवर.
हं.
हां, ते कोराजन हे ते हाय औषध, किडा मरते त्याच्यानं पण रंटपणा येते.
आता आपल्या पिकावर जी आहे मऊ कळा आहे म्हणा की.
आता सध्याला हो का बघा की मऊ कळा आहे, अजून औषध मारलो नाही मी, आता मारणार आहे औषध.
हां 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 हां. हां हां.
अगोदर ते मिसाईल म्हणून औषध वापरलो सरकारचं.
हो हो हो. हो हो हो. ठीक आहे महाराज. धन्यवाद एवढं बोलल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.